नमस्कार सगळ्यांना. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की संक्रांत विशेष. खरं तर काल संक्रांत झाली, पण व्हिडिओ लेटने येतो, असतात काही कारणं. तर यामागे, हा व्हिडिओ बनवण्यामागे कारण असं की मला दाखवायचं होतं की संक्रांत रंगवतात कशी. खरं तर दरवर्षी हे काम नेहमीप्रमाणे माझ्याकडे असतं, जर मी घरी असेल तर. तर ही आहे चुन्याची निवळी. खरं तर म्हणजे चुन्यामध्ये पाणी घालून त्याची निवळी करतात आणि त्यापासूनची संक्रांत कुंभार गावाकडे कुंभार आणून देतात. शक्यतो काही भागांमध्ये विकत घेतात, पण गावाकडे अजूनही अशी पद्धत आहे की कुंभार आणून देतात संक्रांत. याला लोटकी पण म्हणतात, आम्ही लोटकीच म्हणतो. तर ही लोटकी जी असतात ती घरी आणल्यानंतर त्याला चुन्याने रंगवलं जातं, त्याच्यावरती काही नक्षी वगैरे करून. अशी ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आणि तीच आम्ही पुढे न्यायचा पण प्रयत्न करतो. म्हणून म्हटलं यावरती एक व्हिडिओ बनवूयात, म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर पूर्वीच्या संक्रांत देण्यामध्ये आणि आत्ताची संक्रांत देण्यामध्ये फरक असा आहे की पूर्वी जी संक्रांत द्यायची त्यामध्ये टोटल 10 लोटके असतात, आत्ताही 10च देतात. पण त्यामध्ये असं होतं आधी की ती त्यातली 5 जी आहेत ती मोठी असायची आकाराने आणि त्यातली 5 आहे, उरलेली 5 ही छोटी असायची आकाराने. एक साईज डिफरन्स असायचा त्यामध्ये. पण आत्ता तसं नाही आहे, एकाच साईजमध्ये ती लोटकी देतात. कारण काय आहे नक्की आम्हालाही माहीत नाही, पण हे जरासं ओके, काही ठिकाणी असेलही मिळत, म्हणजे अजून देतात तसं. पण आमच्या घरी हा झालेला बदल की आमच्या घरी दिलेली ही कुंभाराने जी लोटकी आहेत ती सगळी एकाच आकाराची आहेत आणि ही सगळी मला टोटल 10 लोटकी रंगवून घ्यायची होती. गडबड आवर सकाळचा आवरत नाही एकतर घरी, आणि त्यात ही आमची माझं हळूहळू लोटकी रंगवण्याचं काम चालू होतं.
2 hours later.
तर ही सगळी माझी लोटकी रंगवून तयार झाली, टोटल 10, आणि त्याच्यावरती 2 छोट्या छोट्या प्लेट पण येतात. आणि हा आमचा देवारा, देवघर काहीही म्हणा, छोटासा आहे. आणि त्यानंतर आम्हाला पुढची पूजेची तयारी करायची होती आणि ती म्हणजे संक्रांत मांडायची होती. संक्रांत मांडायचं काम माझ्या आईकडे होतं नेहमीप्रमाणे. आणि त्यासाठी खरं तर खाली अंथरण्याचं पण एक म्हणजे आधी असायचं की गोणी जे असते किंवा आपण पोतं म्हणतो त्याला, ते अंथरायचे, किंवा असंही अंथरतात की पाटावरती किंवा चौरंगावरती देखील केलं जातं तसं. पण आम्ही इथे एक गोणी टाईपमध्येच काळ्या कलरचं जे एक आमच्या घरी होतं काहीतरी, ते इथं अंतरले आणि त्याच्यावरती आम्ही संक्रांत मांडायचं ठरवलं होतं. तर आईने इथे सगळीकडे साळी घालून घेतल्या, टोटल 10 साळींवरती 10 लोटकी. तर हे घालता घालता आमच्या असं लक्षात आलं की जरा काहीतरी गणित चुकलं आहे. म्हणजे 10 लोटक्यांसाठी आम्ही साळ्याबरोबर घातल्यात, पण त्या एवढ्या छोट्याशा जागेत नीट बसणार नाहीत हे आमच्या आत्ता लक्षात आलं होतं. त्यामुळं आता हे सगळं काढून याची परत मांडणी करावी लागणार होती. पहिलं जे तयार केलं होतं त्यावरती ती सगळी लोटकी अशी नीट बसत नव्हती, म्हणून इथं पुन्हा नव्याने एकदा ते सगळं तयार करावं लागणार होतं, कारण का पुन्हा एकदा त्याची मांडणी व्यवस्थित करणं गरजेचं असतं, कारण काही त्यातून सांडू नये याची देखील काळजी घ्यावी लागते. त्यामुळं आता इथं परत तेच नवीन करावं लागते, कारण का त्याचा जरासा पॅटर्न चुकला लावायचा नीट, म्हणून इथे पुन्हा एकदा तांदळाच्या ज्या साळी म्हणजे त्याच्यावरती लोटकी ठेवली जातात, हीच खरं तर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील आपण असं करतो, तसंच आत्ता पण केलं आहे लोटक्यांच्यासाठी, छोटं छोटं एवढाच फरक आहे. आता ही साळी घालून परत यावरती ती 10 लोटकी ठेवावी लागणार आहेत आणि पुढे यामध्ये समजेलच तुम्हाला की नक्की काय काय होतं. साळी घालून त्याच्यावरती लोटकी ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये कोणते कोणते पदार्थ घातले जातात आणि ते सगळे पदार्थ उष्ण असतात, एनर्जेटिक असतात आणि सर्वांना माहीतच आहे उष्ण पदार्थ आत्ता या थंडीच्या दिवसामध्ये का खावेत, ते आता मी परत रिपीट करत नाही. तर आईने इथे पुन्हा सगळे लोटकी त्या तांदळाच्या साळीवरती घालायला सुरुवात केली आहे. आता ती आवरेल हळूहळू तिचं, कारण यामध्ये सगळे पदार्थ घालून त्याला हळदी कुंकू वगैरे अशी पुढची खूप प्रोसेस आहे, ती तुम्हाला कळेलच पुढे. यामध्ये सगळं ते डिटेलमध्ये दाखवले की नक्की काय काय केलं जातं. तर यामध्ये आता हे सगळे पदार्थ घालायचे आहेत, प्रत्येक लोटक्यामध्ये एक एक घातलं जातं. तर इथं आता सुरुवातीला गाजर घेतले, ते गाजर आता प्रत्येकामध्ये घालतात. गाजरानंतर पुन्हा इथे काय घेते ही, हां या शेंगा. आमच्या इकडे या शेंगांना वरण्याच्या शेंगा म्हणतात, पण माझे काही फ्रेंड्स आहेत दुसऱ्या भागातली, त्यांच्या इकडे यांना पावटा म्हणतात. तुमच्या इकडे या शेंगांना नक्की काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पावटा की वरणा, तुम्हाला काय वाटतं <laughs> तुम्ही सांगा नक्की की तुमच्या भागामध्ये या शेंगांना काय म्हणतात. तर त्या शेंगा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्या भुईमुगांच्या शेंगा त्या घालतात. प्रत्येकामध्ये एक एक सगळं घातलं जातं. हरभरा देखील घातला जातो प्रत्येकामध्ये एक एकच ओला हरभरा, असा सुका वगैरे नाही, शेतातून आणलेला ओला हरभरा यामध्ये घालायचा असतो. काय काय घातलं यामध्ये? गाजर, त्यानंतर वरण्याची शेंग, शेंगदाण्याची शेंग, त्यानंतर भुईमुगाची शेंग, सॉरी शेंगदाण्याची शेंग नाही, आणि वरणा घातला, त्यानंतर हरभरा पण घातला, ऊस. सध्या ऊसाचा सीझन असतोच, म्हणजे ऊस तोडणी असते, त्यामुळे ऊस देखील इथं वापरतात. ऊसाचं एक एक फोड गरा काढून घातला जातो त्याच्यामध्ये. आणि तिळगूळ महत्त्वाचं, तिळगूळ पण यामध्ये थोडे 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 10ही लोटक्यांमध्ये तिळगूळ थोडे थोडे घालावे लागतात. तर प्रत्येक लोटक्यामध्ये आमच्या आईने इथं तिळगूळ घालून घेतले, कारण का संक्रांत स्पेशल म्हणजे तिळगूळ तर येणारच, तर संक्रांतीसाठी तिळगूळ देखील वापरलं जातं. त्यानंतर यामध्ये ओला वाटाणा, वाटाण्याच्या शेंगा ज्या असतात, फक्त वाटाणा नाही टाकायचा, तर वाटाण्याची शेंग जी असते ती एक एक या लोटक्यामध्ये ठेवून द्यायची आहे. म्हणजे सगळं असं व्यवस्थित भरपूर असे 7 ते 8 जिन्नस टोटल या लोटक्यामध्ये वापरले जातात. असं हे आमच्याकडे संक्रांतीचं पूजन होतं. अजून भरपूर आहे. तुमच्याकडे देखील अशीच संक्रांत सेलिब्रेट केली जाते का, हे पण मला नक्की सांगा. आणि यामध्ये सगळं I think घालून झालं आहे बऱ्यापैकी. त्यानंतर यावरती त्या छोट्या ज्या प्लेट होत्या मी रंगवलेल्या, त्या प्लेट यामध्ये याच्यावरती म्हणजे 2 असतात खरं तर, त्या 2च मिळतात, 10 लोटक्यांच्यामध्ये 2च असतात. म्हणजे 10, हां, हे पण मला सांगायचं होतं की 10 लोटकी का, तर 5 त्याला काय म्हणतात आता, ओवसा असं म्हटलं जातं. तो 5 देवासाठी असतो आणि 5 आपल्या घरचा असतो, असं काहीतरी असतं. 5 ह्याचा, 5 5 ह्याचा, आणि त्यामुळे ते 10 बनवले जातात. सो त्या 5 आणि 5 म्हणजे 2 ग्रुपमध्ये, 2 आपण ग्रुप समजू असे 5 5चे, त्या 2 ग्रुपमध्ये एक एक अशी ते प्लेट छोटी छोटी दिली जाते आणि ती प्लेट सपाट अशी त्यावरती ठेवायची असते कुठल्या तरी 2 लोटक्यांच्यावरती. आणि सगळं हे त्याच्यामध्ये जिन्नस घालून झाल्यानंतर प्रत्येक लोटक्याजवळ फुले ठेवायचीत. आता ही निशिगंधाची फुले काल मी हॉस्टेलवरून परत येताना मला आणायला सांगितली होती. सो असं नाही की आमच्या घरी निशिगंधाचं झाड आहे. आणि त्यानंतर प्रत्येक लोटक्याला हळदी कुंकू लावून घ्यावं लागतं. सो इथं माझी आई सगळ्याला हळदी कुंकू लावत्या. <laughs> आणि तिचं आता कधी होते पाहू, हळदी कुंकू लावून हळूहळू सगळ्या लोटक्यांना, कारण का ते लावावंच लागतं, गरजेचं आहे, रूढी परंपरा चालत आलेलं. तर सगळ्या लोटक्यांना आणि त्या दोन प्लेटांना देखील, छोटे छोटे आहेत ते, त्यांना देखील हळदी कुंकू लावावं लागतं. स्वतःला देखील, त्यांना लावून झालं की स्वतःला देखील लावून घ्यायचं, असं काहीसं असतं. सो आता ती सगळ्याला लावून घेत्या हळदी कुंकू. तर चला पुढे काय करते बघू आपण. हां, मी म्हटल्याप्रमाणे स्वतःला देखील तिनं लावून घेतलं, बरोबर आहे माझं. तर आता यानंतर ऑलमोस्ट झालंच आहे बऱ्यापैकी, म्हणजे संक्रांत मांडून झाली आहे. आता पुढची म्हणजे भोवतीने रांगोळी वगैरे काढायची आणि बाकीची तयारी थोडीफार राहिली आहे. बाकीची संक्रांत जी आहे मूळची जी मांडावी लागते ती पूर्णपणे मांडून झाली. आणि आता होतं रांगोळीचं काम, जे की नेहमीप्रमाणे माझ्याकडे असतं. तर मी इथे रांगोळी काढायला घेतल्या, जशी जमेल तशी थोडीफार मला येते रांगोळी काढता, तर त्यामुळे मीच रांगोळी काढते नेहमीप्रमाणे. आणि अशी एकदम बेसिक मिनिमल थोडी अशी रांगोळी काढायला घेतली मी. पटकन आवरायचं होतं कारण का उशीर खूप झाला होता, त्यामुळे इथे रांगोळी काढून माझी फायनली झाली, तयार झाली, सर्व काही तयारी पण झाली, सगळं अगदी आटपलं होतं वेळेत. आणि ही आमची संक्रांत देखील पूर्णपणे मांडून झाली होती, विडे वगैरे ठेवले होते. आणि विशेष म्हणजे इथे जे विडे वापरले आहेत ते आमच्या म्हणजे पानाचा विडा जो वापरला जातो, जे पानं वापरले जातात त्याचा वेल असतो, तो वेल आमच्या घरी आहे आणि त्याचीच ही पानं. आणि त्या आरतीचं ताट वगैरे सगळं काही तयार झालं. आईने अगरबत्ती लावली, धूप देखील लावला आणि मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात संक्रांती दिवशी गोड, आणि नैवेद्य दाखवून आमची संक्रांतीची पूजा पूर्ण झाली. धन्यवाद.